विघ्न हरण भक्तांचे येतो धावून सत्वर. विघ्न हरण भक्तांचे येतो धावून सत्वर. धनी मलाही दाखवाना गणेश टेकडी मंदिर. धनी मलाही दाखवाना गणेश टेकडी मंदिर. गणराया गणपतीला करू प्रथम वंदन. गणामध्ये गण आहे हा पार्वती नंदन. ज्याच्या गळ्यात शोभते हे दुर्व्याचे हार. धनी मलाही धनी मलाही धनी मलाही दाखवाना गणेश टेकडी मंदिर. प्रसादाला हा मोदक त्याला आवडते फार. दूर दुरून येतात भक्तजन वारंवार. संकष्ट चतुर्थीला गर्दी होते निरंतर. धनी मलाही दाखवाना गणेश टेकडी मंदिर. आदासाला जाऊन या घेऊ देवाचे दर्शन. करू देवाचे मिळून या आत्मासवे गुणगान. शमी विघ्नेशा ठेवतो हात भक्ता पाठीवर. शमी विघ्नेशा ठेवतो हात भक्ता पाठीवर. धनी मलाही धनी मलाही धनी मलाही दाखवाना गणेश टेकडी मंदिर.